कायम तरुण दिसण्यासाठी आजपासून पाळा हे सतरा नियम. नेहमी तरुण दिसावं ही प्रत्येकाचीच इच्छा असते. परंतु वाढत्या वयासोबत चेहऱ्यावर सुरकुत्या पडू लागतात, केस पांढरे होऊ लागतात आणि म्हातारपणाची लक्षणे स्पष्टपणे दिसू लागतात. अशा वेळी नेहमी तरुण दिसण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या सतरा टिप्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. अनेक जण वाढतं वय लपवण्यासाठी ब्युटी पार्लरच्या महागड्या ट्रीटमेंट घेतात, परंतु त्यांचा म्हणावा तितका उपयोग होत नाही आणि सोबत पैसेही खर्च होतात. आपल्या दैनंदिन जीवनात काही मोजके बदल केल्यास आपण नक्की चिरतरुण दिसू. चला तर जाणून घेऊया नेहमी तरुण दिसण्यासाठी कोणत्या टिप्स आचरणात आणाव्या. एक. सकाळची सुरुवात चहा किंवा कॉफीने न करता ग्रीन टी, ब्लॅक टी, हळदीचे दूध, गूळ आणि दूध, बदाम दूध अशा तारुण्य टिकवणाऱ्या आरोग्यदायी पेयांनी करा. हे पदार्थ आपल्या स्किनसाठी अत्यंत फायदेशीर असतात. रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ते सकाळी प्यायल्यास तारुण्य टिकून राहते. आठ ते दहा बदाम रात्री भिजवून ते सकाळी खाल्ल्याने देखील चेहरा तरुण दिसतो. दोन. गाल आणि मान, डोळ्यांच्या आसपासची त्वचा वाढत्या वयासोबत लटकू लागते, सैल बनते. अशी सैल त्वचा म्हातारपण स्पष्टपणे दाखवते. जर आपण दररोज मानेचा व्यायाम केला, अर्थात अनेक एक्सरसाइज केले तर स्किन टाईट बनते आणि आपण तरुण दिसू लागतो. मानेच्या व्यायामासोबतच इतरही व्यायाम अवश्य करावे. तीन. तारुण्याचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे साखर. आपलं वय वाढण्यामध्ये सर्वाधिक वाटा या साखरेचाच असतो. Chocolates, pastry, ice cream, dessert, मानवनिर्मित कोणतेही गोड पदार्थ आरोग्यासाठी हानिकारकच असतात. यांच्यात साखर अतिप्रमाणात असते. चार. तुमच्या आहारात बेकरीचे पदार्थ, पॅकेज फूड, कार्बोनेटेड ड्रिंक्स, बिस्किटे, sauce, ice cream, ready to eats पदार्थ भरपूर असतात का? जर असतील तर त्याचं प्रमाण अगदी नगण्य करायला हवं, कारण हे सर्व पदार्थ आपल्याला वेगाने म्हातारपणाकडे घेऊन जातात. पाच. भरपूर पाणी पिणे आणि आहारात द्रव पदार्थांचा समावेश करणे. तुम्ही दिवसभरात किमान दोन ते तीन लिटर पाणी अवश्य प्यायला हवे. यामुळे पचनक्रिया सुरळीत चालते. आहारातील पोषक घटक शरीरात शोषले जातात. शरीराचे डिटॉक्सिफिकेशन होते, म्हणजे शरीरातून विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि तारुण्य टिकून राहते. सहा. नेहमी तरुण दिसण्यासाठी आपल्या आहारात गुड फॅट्स असायला हवेत. Omega three fats, monounsaturated fats त्यांना गुड फॅट्स असे स्वयंपाक करताना मोहरीचे तेल, तिळाचे तेल, शेंगदाण्याचे तेल, ऑलिव्ह ऑइल यांचा वापर आवर्जून करावा. प्रयत्न करावा की कोल्ड प्रेस ऑइल आपण वापरत आहोत. हे गुड फॅट्स मनुष्याला चिरतरुण ठेवतात. सात. मोसमी भाज्या आणि फळे आहारात अवश्य असायला हवीत. अल्कलाईन घटक वाढतात, जे वाढलेलं वय कमी करतात. भाज्यांमधील खनिजे शरीराला चिरतरुण ठेवतात. फळे निवडताना लो ग्लायसेमिक इंडेक्स असणारी फळे निवडा.
फळे देखील म्हातारपण लवकर येऊ देत नाहीत. आठ. व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असणारी फळे आवर्जून खा. जसे की संत्री, मोसंबी, बेरी ही फळे आपल्याला चिरतरुण ठेवतात. योगा म्हणजेच योगासने, वॉक, डान्स अशा कोणत्याही स्वरूपाचा शारीरिक व्यायाम दररोज करायलाच हवा. त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित चालते आणि त्वचा उजळते. नऊ. रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर केलेला मेकअप स्वच्छ करावा. मेकअप रात्रभर राहिल्याने त्वचा खराब होते. रात्रभर ठेवलेला मेकअप चेहऱ्यावर पिंपल्स आणि फुटकुळ्या आणतो. दहा. महिलांनी झोपताना केस बांधूनच झोपावे. मोकळे केस सोडून झोपल्याने ते तुटण्याची, गळण्याची, खराब होण्याची शक्यता अधिक असते. अकरा. चिरतरुण दिसण्यासाठी शांत झोप अत्यंत आवश्यक मानली जाते. दररोज किमान सहा ते आठ तासांची शांत झोप तरुण दिसण्यासाठी महत्त्वाची असते. सातत्याने जागरण केल्याने वय लवकर वाढते, तसेच हृदयाशी संबंधित आजार देखील होतात. बारा. अनेकांना धूम्रपान करण्याची सवय असते. धूम्रपान आरोग्यासाठी हानिकारक आहेच, परंतु धूम्रपान करणारी व्यक्ती वयापेक्षा जास्तच लवकर वयस्कर दिसू लागते. धूम्रपानामुळे त्वचेच्या पेशी खराब होतात. तेरा. रेड वाईन अवश्य घ्या. वृद्धत्व रोखण्यासाठी रेड वाईन रामबाण मानली जाते. रेड वाईनमध्ये अँटीऑक्सिडंट मुबलक असतात. ते त्वचेमध्ये कोलॅजन वाढवून चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ देत नाहीत. चेहरा तरुण तेजस्वी दिसतो. चौदा. भारतात उपवासाला खाल्ली जाणारी रताळी बीटा कॅरोटीन नावाच्या अँटीऑक्सिडंटने पुरेपूर असतात. रताळी खाल्ल्याने त्वचा तरुण दिसते. रताळ्यामध्ये आढळणारी व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई त्वचेचे फ्री रॅडिकल्सपासून रक्षण करतात. पंधरा. लाल सिमला मिरची त्वचेवरील सुरकुत्या कमी करते, त्वचेवर ग्लो आणते. बदाम, अक्रोड, शेंगदाणे हे सुके मेवे डॅमेज झालेल्या त्वचेच्या ऊतींना बरे करतात, तसेच त्वचेचे सूर्याच्या युव्ही किरणांपासून रक्षण करतात. सोळा. पपईमध्ये पपाईन नावाचे एन्झाईम आढळते. हे अँटी एजिंग म्हणून काम करते. चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. पपईमध्ये सूज दाह कमी करणारे औषधी गुणधर्म आहेत. पपई खाल्ल्याने रेड स्किन निघून जाते, त्वचेवर ग्लो येतो. सतरा. सैल त्वचा घट्ट करण्यासाठी म्हणजे टाईट करण्यासाठी पालक, मेथी, माठ, चावत यासारख्या पालेभाज्या आवर्जून खाव्यात. त्यामुळे सुरकुत्या कमी होतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद फ्रेंड्स.